मनोज जरांगे पाटील यांच्या mumbai मधल्या उपोषणाच्या नंतर सरकारनं काढलेल्या आरक्षणाच्या जीआरला मुंबई हायकोर्टामध्ये आता आव्हान देण्यात आलंय. gr काढल्याच्या 9 दिवसांच्या नंतर हाच gr रद्द करण्याच्या मागणीसाठी हायकोर्टामध्ये आता 2 याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीनं पहिली याचिका तर व्यवसायानं वकील असलेल्या vineet dhotre यांच्याकडून दुसरी याचिका दाखल करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाचा gr हा पूर्णपणे बेकायदा असल्याचा दावा या याचिकांच्या माध्यमातून करण्यात आलाय. यासोबतच याचिकेवरील सुनावणी प्रलंबित असेपर्यंत या अधिसूचनेची अंमलबजावणी न करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली. तसंच याद्वारे कुणाला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देऊ नये अशी अंतरिम मागणी सुद्धा याचिकेच्या माध्यमातून करण्यात आली आहे. आरक्षणाच्या विरोधात दाखल झालेल्या पहिल्या याचिकेमध्ये नेमकं काय म्हटलंय आपण बघूयात. तर ही पहिली याचिका आहे शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेकडून ही पहिली याचिका दाखल करण्यात आली. संघटनेचे संस्थापक manohar dhonde यांच्याकडून हायकोर्टामध्ये याचिका. 1996 पासून कार्यरत असलेल्या संघटनेचं ओबीसी हक्कांसाठी सुद्धा काम आहे. मराठा आरक्षणाची बेकायदा अधिसूचना निघाली, हा gr रद्द करा अशी मागणी याचिकेच्या माध्यमातून करण्यात आली आहे. 7 सप्टेंबर 2023, 31 ऑक्टोबर 2023 चे मराठा आरक्षणाचे gr सुद्धा रद्द करण्याची मागणी. तर पहिली याचिका करणारे याचिकाकर्ते manohar dhonde नेमके कोण आहेत ते सुद्धा बघूयात. संभाजीनगरमधील देवगिरी कॉलेजमधून प्राध्यापक म्हणून 2022 मध्ये ते निवृत्त झाले. 1988 मध्ये शिवसेनेमधून त्यांनी सक्रिय राजकारणाला सुरुवात केली. 1988 मध्ये शिवसेनेचे मराठवाडा विभाग प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली. दिवंगत नेते gopinath munde यांचे निकटवर्तीय म्हणूनही त्यांची ओळख आहे. 1996 मध्ये शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेची त्यांनी स्थापना केली. 2002 मध्ये शिवसेनेच्या तिकिटावरती पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवली. 2009 मध्ये लोहा कंधार मतदारसंघामधून विधानसभा निवडणूक त्यांनी लढवली आहे. लिंगायत समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी जो लढा सुरू होता त्यामध्ये ते सहभागी होते. 2023 मध्ये सेवा जनशक्ती पक्षाची त्यांनी स्थापना केली. 2024 मध्ये seva janshakti pakshaच्या तिकिटावरती पुन्हा एकदा विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवली.
तर आरक्षणाच्या विरोधामध्ये दुसरी याचिका करणारे vineet dhotre हे नेमकं काय म्हणाले आपण बघूयात.
उपसमिती ही कोण आहे? ताकद आहे त्यांच्याकडे? हा सवाल आहे माझा. आहे का ताकद? आहे तर मग तुम्ही सगळ्यांना द्या. उपसमिती is not in constitution of the India. If it is there तर माझा काही यावरती ऑब्जेक्शन नाही आहे. उलट मी हेच रिक्वेस्ट आहे की all the Marathas who are backward in education, socially, त्यांना आरक्षण भेटायला पाहिजे, पण या रीतीने नाही. फूस लावण्याची हे सगळं चालू आहे.
मिळायला पाहिजे असं तुम्ही म्हणता आणि तुम्ही स्वतःच दिलेल्या आरक्षणाला आव्हान देताय.
साहेब, माझं काय म्हणणं की it should not be unconstitutional. Bold वर्ड्समध्ये मी सांगतोय की तुम्ही आरक्षण द्या पण असंविधानिक नाही.